नमस्कार शेतकरी बंधूंनो, आताचा ज्वलंत जो विषय आहे आपला, ते सगळ्यांना आपल्याला माहीत आहे, प्रत्येक पिकाला, प्रत्येक झाडाला फुलं तर भरपूर लागतात, पण जसं पाहिजे तशा पद्धतीनं आपल्याला फुलधारणा होत नाही. तर त्या फुलगळीची काही कारणे मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यामध्ये पहिलं जे कारण आहे ते म्हणजे वाऱ्याचा वेग. जर वाऱ्याचा वेग जर जास्त प्रमाणात असेल, आपल्याला हवे त्यापेक्षा जास्त, जर आपल्याला निश्चितच फुलगळीला सामोरं जावं लागतं. दुसरा जो विषय आहे त्याच्यामध्ये तर टेम्परेचर फ्लक्च्युएशन. जर दिवसाचं टेम्परेचर आणि रात्रीच्या टेम्परेचरमध्ये बऱ्याच प्रमाणात जर तफावत असेल तर आपल्याला फुलगळ मोठ्या प्रमाणात होते. त्यानंतर पोटॅशची कमतरता, कारण आपल्या जमिनीमध्ये बऱ्याचपैकी जर आता आपण बघितलं तर पोटॅशची कमतरता आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जाणवते. तर त्या पोटॅशच्या कमतरतेमुळेही फुलगळीला आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि अतिशय म्हणजे आपल्याला नायट्रोजन जर आपल्या जमिनीमध्ये जास्त झाला किंवा जर पाऊस जास्त झाला तर ॲटोमॅटिकली आपल्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ वाढत असते. जर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली तर पुरा नायट्रोजन हा पिकांमध्ये, पानांमध्ये वापरला जातो, तर त्याच्यामुळे आपल्याला फुलगळीला सामोरे जावं लागतं. तर हे सगळ्याचा सारासार विचार करून अजून एक म्हणजे महत्त्वाचा विषय येतो म्हणजे पाण्याचं नियोजन. जर पाण्याचं नियोजन जर आपण वेळेत केलेलं नाही तरी पण आपल्याला फुलगळीला सामोरे जावं लागतं. तर ह्या सर्वांवरती एक उपाय जर आपण विचार केला तर आपल्या पिकांचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा पाण्याचं व्यवस्थापन असेल किंवा टेम्परेचर काय आपल्या हातात नसतं, पण न्यूट्रिशन आणि पाणी व्यवस्थापन जर आपण अतिशय चांगल्या पद्धतीने केलं तर आपल्याला फुलगळीची जी समस्या आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने आपण नियोजनबद्ध फुलधारणेमध्ये आपण त्याचं रूपांतर करू शकतो. धन्यवाद.